आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली असून 5 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. 5 दिवसानंतर पाणी येण्याच्या वेळेसच वीज पुरवठा खंडित होत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्याचबरोबर शहरात सर्वत्र अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून डास मच्छरांच्या उपद्रवामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. या सर्व बाबींकडे पालिका प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याने संतप्त झालेल्या सटाणा शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांना घेराव घालून आंदोलन करण्यात आले. या संदर्भात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते अरविंद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सकाळी सटाणा पालिकेमध्ये मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांना अचानक घेराव घातला. यावेळी झालेल्या चर्चेत बोलताना जिल्हा संघटक लालचंद सोनवणे म्हणाले, शहरामध्ये गेल्या 15 दिवसापासून पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. प्रशासनाने पुनद पाणी पुरवठा योजनेचे काम ठेकेदाराकडून मुदतीच्या आत पूर्ण करून घेतले असते तर आज ही टंचाई जाणवली नसती. शहरात सध्या 5 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू असल्याने नागरिक हैराण झाले असून 5 दिवसानंतर पाणी येताच वीज पुरवठा अचानक खंडित केलाय. त्यामुळे आपल्या कुटुंबासाठी पाणी भरावे असे प्रश्न नागरिकांसमोर निर्माण झालाय. त्याचबरोबर शहरात ठिकठिकाणी सांडपाण्याचे डबके, कचऱ्याचे ढीग यासह मोकाट कुत्री, डुकरांचा उपद्रव सुरू आहे. नववसाहतीमध्ये मोकाट जनावरे, गाढवांचा उपद्रव सुरू आहे. त्यामुळे शहरात सर्वत्र अस्वच्छतेचे साम्राज्य असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. पालिका प्रशासनाने पिण्याच्या पाण्याचे योग्य नियोजन करून शहरात स्वच्छतेची कामे पूर्ण करावी, शहरवासियांचे आरोग्य अबाधित ठेवावे, अन्यथा कोणतीही सूचना न देता तीव्र आंदोलन छेडले जाईल, यास पालिका प्रशासन जबाबदार राहील. यावेळी बोलताना शहर प्रमुख रवींद्र सोनवणे म्हणाले, शहरातील Tilak road, Chhatrapati Shivaji road, Malhar road, Upasani road, Sonar lane आदीसह वर्दळीच्या विविध ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावे. त्याचबरोबर सटाणा बसस्थानकाच्या प्रवेशद्वारावरील हॉटेल उपकार समोरील खड्ड्यावर तातडीने संरक्षण लोखंडी स्वरूपाची जाळी बसवावी. शहरात डास निर्मूलनासाठी 2 दिवसाच्या आत कीटकनाशकांची फवारणी करण्यात यावी. पालिकेकडून दिरंगाई झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा शहर प्रमुख सोनवणे यांनी दिला. यावेळी आंदोलनात शहर संघटक राजन सिंह चौधरी, माजी शहर प्रमुख सचिव शरद शेवाळे, विक्रांत पाटील, मोहसिन शहा, शेखर परदेशी, सुरेश पगार, नंदकुमार सोनवणे, पंकज ठाकूर, गिरीश शिरोळे आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.